उन्हाळ्यात उकाडा नको रे तर वीज समस्याचे समाधान हवे, मग महावितरणला व्हॉटस्ॲप करा. महावितरण ग्राहकाभिमुख सेवा देणारी कंपनी आहे. महावितरण ही ग्राहकांना अभिमुख सेवा तर देत असून ग्राहक हिताचा प्राधान्य देणार असल्याचे सहव्यवस्थापकीय संचालक राहुल गुप्ता यांच्या संकल्पनेतून वीज ग्राहकांच्या समस्या सोडवण्यासाठी स्वतंत्र व्हॉटस्ॲप क्रमांक देण्यात आला आहे.
आता मराठवाड्यात ग्राहकांनी आपल्या विजेच्या समस्या थेट चार आठ आठ पाच आठ नऊ नऊ तीन नऊ नऊ या व्हॉटस्ॲप क्रमांकावर पाठवाव्यात. या तक्रारी संबंधित विभागाच्या प्रमुखांना पाठवून तात्काळ निराकरण करण्यात येणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण, जालना, लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, हिंगोली व परभणी जिल्ह्यासाठी व्हॉटस्ॲप मोबाईल क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. या क्रमांकावर नवीन वीज जोडणी मिळण्यात विलंब, वीज बिल दुरुस्ती नादुरुस्ती, रोहितो मिळवण्यासाठी विलंब, वीज पुरवठा खंडित तक्रारी, वीज चोरी संबंधित माहिती, महावितरण कर्मचाऱ्यांविषयी असलेली तक्रारी व विजेची कामे करण्यासाठी पैशाची मागणी होत असल्याची तक्रार, तसेच महावितरणची वीज तार तुटलेली आहे, तारेला झोल किंवा तार जमिनीवर लोंबकळत असल्यास, फ्यूज पेट्या किंवा फिटर पिलरचे झाकण उघडे किंवा तुटले आहे, रोहित्राचे कुंपण उघडे आहे, खोदाईमुळे भूमिगत वाहिनी उघड्यावर आली आदी स्वरूपाची माहिती तक्रार छायाचित्रांसोबत संबंधित स्थळाच्या संपूर्ण पत्त्याचा उल्लेख करून किंवा लोकेशनसह व्हॉटस्ॲप मोबाईल क्रमांकावर नागरिकांना पाठवण्यात येणार आहे. वीज वितरण यंत्रणेपासून सुरक्षिततेचा धोका असल्यास फोटो व संपूर्ण पत्ता किंवा लोकेशनसह माहिती तक्रार स्वीकारण्यात येत आहे. या क्रमांकावर नागरिकांनी कॉल करण्याऐवजी फक्त व्हॉटस्ॲपद्वारे माहिती द्यावी. तसेच ज्या नागरिकांकडे व्हॉटस्ॲप नाही त्यांनी एस एम एसद्वारे या मोबाईल क्रमांकावर माहिती दिल्यास त्यांचेही निराकरण करण्यात येणार आहे. व्हॉटस्ॲप येणारा दुरुस्तीनंतर छायाचित्र व्हॉटस्ॲपद्वारे प्राप्त झालेले फोटोसह तक्रार संबंधित मंडळ व विभाग कार्यालयात पाठवून त्याचप्रमाणे वीज यंत्रणेच्या दुरुस्तीचे काम झाल्यानंतर संबंधित तक्रारदाराला व्हॉटस्ॲपद्वारे दुरुस्तीचे छायाचित्र पाठवून कळवण्यात येणार आहे. नागरिकांनी पाठवलेल्या काही तक्रारींचे निवारण करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाची मंजुरी, निधी किंवा शिफ्टिंगची गरज असल्यास तसे प्रस्तावित वरिष्ठ कार्यालयाकडून पाठवण्यात येतील. त्याबाबत संबंधित तक्रारदार कळवण्यात येणार आहे. राहुल गुप्ता, सहव्यवस्थापकीय संचालक, प्रादेशिक कार्यालय. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.